yavatmal जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यामध्ये येत असलेल्या दहेगाव शेत शिवारात एका पंचावन्न वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आल्याची घटना समोर आली. नारायण चेंदूजी ढवळे असं मृतकाचं नाव आहे. दहेगाव शेत शिवारात एका पंचावन्न वर्षीय इसमाचा मृतदेह पडून असल्याची माहिती दहेगाव येथील गावकऱ्यांना मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. मृतदेहाची पाहणी केली असता तो मृतदेह नारायण चेंदूजी ढवळे यांचा असल्याचं स्पष्ट झालं. दरम्यान घडलेल्या घटनेची घाटंजी पोलिसांना सूचना देण्यात आली. घाटंजी पोलिसांनी घटनास्थळावर जाऊन पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये रवाना केला. नारायण ढवळे यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याबाबतचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही. घाटंजी पोलिसांनी घटनेची नोंद घेत पुढील तपास जारी केला आहे. उत्तरीय तपासणीनंतर नारायण ढवळे यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आला.